एकोणीसशे एकाहत्तर नंतर पहिल्यांदाच मॉक ड्रिल होत आहे. मॉक ड्रिलवर कर्नल अभय पटवर्धन यांनी विश्लेषण दिलेलं आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धावेळी असं मॉक ड्रिल घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता पहिल्यांदाच हे मॉक ड्रिल होत आहे.
सर, काय सांगाल, मॉकड्रिल म्हणजे काय? मॉकड्रिल संदर्भातील काय सूचना नागरिकांना देणार आहेत आणि कसं ही मॉकड्रिल पहिल्यांदाच आपल्या भारतात होत आहे की एकोणीसशे एक्क्याहत्तर नंतर मॉकड्रिल आता होत आहे, कसं बघताय याकडे आपण?
हे पॉझिटिव्ह पा पाऊल आहे सरकारचं. मॉकड्रिल म्हणजे काय, तर तुमच्यावर येणाऱ्या ज्या आपदा आहेत किंवा युद्धाचं जे तुमच्यावर परिणाम होऊ शकतो तो वाचवायकरता, त्याच्यापासून तुमचा जीव वाचवायकरता जी काही तुम्हाला काळजी घ्यायची आहे ती काळजी आणि ते त्या काळजीचा सराव म्हणजे मॉकड्रिल झाली.
सर्व नागरिकांना या मॉकड्रिलमध्ये सहभागी होणं हे बंधनकारक असतं काय?
हां, हो, हे एक नॅशनल काय म्हणतात कर्तव्य आहे की प्रत्येकाने याच्यात सहभागी झालं पाहिजे. कारण सरकारची ही जिम्मेवारी असली की तुमचं त सरकारने रक्षण केलं पाहिजे, तरी नागरिकांची स्वतःची पण जिम्मेवारी आहे की आपलं स्वतःचं लोकेशन शत्रूला मिळू नये.
विमानातून हल्ला जर झाला तर या संदर्भात नागरिकांनी स्वतःचे रक्षण कसं करणे करावं?
विमान जेव्हा तुमच्यावर हल्ला करतं त्यावेळेला ते तुमचं निशाण म्हणजे तुमचं ठिकाण जे आहे ते शोधतं. तर ठिकाण कशा प्रकारे दिसतं, जर दिवस असेल तर तुम्हाला पायलटला दिसू शकतं, जर रात्र असेल तर जिथे लाईट लागलेले असतात तिथे तुमचं ते ठिकाण आहे हे तुम्हाला कळतं, कारण त्याचे कोऑर्डिनेट ऑलरेडी पायलटपाशी असतात. अशा प्रकारची ड्रिल आहे की लोकांनी सायरन वाजवला गव्हर्नमेंटनी आणि तुम्ही सगळे लाईट बंद केले पाहिजे. एक जरी लाईट सुरू असला तरी शत्रूला कळेल की या कोऑर्डिनेटमध्ये लाईट चालू आहे, याचा अर्थ हे हे ठिकाण ते तेच आहे आणि तो त्याच्यावर हल्ला करू शकेल.
या मॉकड्रिल संदर्भात आपण संपूर्ण माहिती अभय पटवर्धन सरांकडून जाणून घेतली. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.